सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच.
कवठेमहांकाळ शहरात नवरात्र उत्सव निमित्त रोहित दादा व प्रभाकर बाबा यांच्या नावाची चर्चा. युवा नेते रोहित दादा पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांच्या डिजिटल फलकांची सांगली जिल्ह्यात चर्चा. कवठेमहांकाळ शहरात श्री महांकाली देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. त्यानिमित्ताने तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात भावी आमदारांची मोठी स्पर्धा लागलेली आहे. संपूर्ण शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित दादा पाटील व भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील या दोघांचे डिजिटल फलक लागलेले आहेत. संपूर्ण शहरात दादा व बाबा या दोघांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. संपूर्ण कवठेमहांकाळ शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित आराराबा पाटील यांच्या गटाकडून शहरात प्रमुख रस्त्यावर नवरात्र उत्सवनिमित्त स्वागत कमानी उभारण्यात आलेले आहेत. या स्वागत कमानीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार, स्वर्गीय आर आर आबा पाटील, स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे, त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान लोकप्रिय आमदार सुमनताई पाटील, महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांचे फोटो लागलेले आहेत. रोहितदादा पाटील यांच्या लागलेल्या स्वागत कमानी व डिजिटल फलक लक्ष वेधून घेत आहेत. संपूर्ण शहरात श्री महांकाली साखर कारखान्यापासून ते महांकाली मंदिराच्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्याकडून नवरात्र उत्सव शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने शहरातील रस्त्याच्या दुभाजकांमध्ये असलेल्या विजेच्या प्रत्येक खांबावर माजी खासदार संजय काका पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांचे फोटो असलेले डिजिटल फलक संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधून घेत आहेत. राष्ट्रवादीकडून व भाजपकडून येणाऱ्या विधानसभेची जोरदार तयारी सुरू असल्याचे या नवरात्र उत्सवामध्ये नागरिकांना दिसून येत आहे. रोहितदादा पाटील व प्रभाकर बाबा पाटील एकमेकांविरोधात शड्डू ठोकून मैदानात उतरणार असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. तासगावच्या नेत्यांमध्ये होणारी विधानसभेची लढत महाराष्ट्राच्या राजकारणात गाजणार आहे हे निश्चित आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी रोहितदादा पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांनी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या संकल्पनेतून प्रयत्न करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.